अरे आम्हाला पत्रकारांना घेऊ द्या, पत्रकारांना घेऊ द्या.
10 जण ढकले, नुसतं असं केलं की तिथं मी बघितलं. असे 4-5 जण जर लोटायला असले मग कार्यक्रम लय सोपा होऊन जाईल राव. आमच्या गाडीतले आता म्हणत होते असं जर 4-5 असले आपलं टेन्शनच जाईल बुवा लोटायचं. चला सगळ्यांना आणि आपल्या यमपुरे बंधूंना त्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि समाजानंही चांगला व्यायाम करावा, तुमचं शरीर चांगलं राहिलं म्हणजे मला बळ मिळेल. व्यसनापासून दूर जा ही सगळ्यांना विनंती. हा तरुणच ना मग बाकीचे काय आले ते इकडे. सगळ्या बांधवांना पुन्हा एकदा विनंती, व्यसनापासून लांब जा आणि व्यायाम करा, शरीर व्यवस्थित ठेवा आणि आपल्या या क्लबला मनापासून खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.